नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर याआधी तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल. तो पण व्हिडिओ आपला सातपुडा पहाडाचा इथचा होता आणि हा पण व्हिडिओ आपला तिथचाच असणार आहे, कारण तो व्हिडिओ आपला खूप मोठा झाला असता, म्हणून मी हा दुसरा पार्ट तुमच्याबरोबर शेअर करत आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आम्ही जिथं सातपुडा पहाडाच्या इथं फिरलो तो संपूर्ण व्हिडिओ आहे. तर याआधी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघून घ्या आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे आजचा हा. त्या व्हिडिओमध्ये आपण धबधब्याची सुरुवातच दाखवली होती. या व्हिडिओमध्ये धबधब्यावरची आम्ही केलेली मजा आणि त्यानंतर आम्ही सिद्धेश्वरी देवीचं दर्शन घेतलेलं आहे. ते देवीचं मंदिर इथून 11 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे धबधब्यापासून. तर धबधब्याची मजा झाल्यानंतर आम्ही पुढं पण जाणार आहे सिद्धेश्वरी देवीच्या इथं. तर ते मंदिर पण खूप मस्त असं मंदिर आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मी परत एकदा तुम्हाला सांगते. तर आम्ही अशी मजा केलेली आहे धबधब्यावर. खूप वरतून खूप नितळ पाणी होतं, खालून जरी आपल्याला पाणी गढूळ दिसत असलं तरी खूप असं मस्त नितळ पाणी होतं. आणि मुलांचे चालूच आहेत, आधी पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल खेकडे पकडायचं, आणि आपण व्हिडिओमध्ये मुलांनी खूप असे खेकडे पकडले, कारण नदीमध्ये आपल्याला भरपूर अशा नद्या लागल्या, नद्या म्हणू शकतो किंवा नाले. तर त्या नद्यांमध्ये दगड उचलला की म्हणजे दगडाच्या खाली खेकडाच असायचा. आणि जिथं आम्ही धबधब्यावर आलो तिथं पण भरपूर असे खेकडे होते. मुलांनी कसे हातात बघितले तर मला असं वाटलं की हातात हे घेऊन बघू, पण माझी काही हिंमत झाली नाही हातात घ्यायला, कारण मला एकदम कसं तरी वाटत होतं. आणि आजूबाजूला भरपूर असा जंगल, आपण सातपुडा पहाडाच्या इथं आलेला आहे, म्हणजे जंगल तर साहजिकच आहे. आणि परत एक आधीच्या व्हिडिओमध्ये बोलायचं राहूनच गेलं, मी ज्या तुम्हाला माझ्या भावाचे मित्र डॉक्टरांची ओळख करून दिली, ते आमच्या गावचे म्हणजे माझ्या माहेराचे पोलीस पाटील पण आहेत. बोलता बोलता माझ्याकडून ते बोलायचं राहूनच गेलं आणि म्हणून मी तुम्हाला ते या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि बोलता बोलता बऱ्याचशा गोष्टी मला त्यांनी व्हिडिओच्या संदर्भात समजून सांगितल्या, कारण त्यांचं भरपूर असं शिक्षण झालेलं आहे. असू द्या. आणि खूप अशी मस्त मजा केलेली आहे आम्ही, तुम्ही बघतच असाल. खूप मस्त फोटो काढले आणि पाण्यात भिजलो, साहजिकच आहे. तिथून आल्यावर मी घरी येऊन आजारी पडली, म्हणून हा व्हिडिओ तुमच्याबरोबर म्हणजे मला पोहोचायला थोडा लेट झाला, कारण घरी पाण्यात भिजणार आणि पावसात जाणार म्हणजे साहजिकच आहे, आपण आजारी पडणार. पण असू द्या, पावसात मजा घ्यायची तर पाण्यात भिजावंच लागेल. आणि त्यानंतर आम्ही धबधब्याच्या नंतर मी आधी बोलल्याप्रमाणे आम्ही पुढे पण सिद्धेश्वरी माचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नाही ते प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.